पायल आरवकडे बघत त्याच्या जवळ येऊ लागली. आरवही तिच्याकडे येत होता. पायल त्याच्या जवळ आली, पण आरवला काहीही न बोलता ती त्याच्यापासून निघून जाऊन आदीजवळ आली आणि म्हणाली, सर, मी रिहर्सलसाठी तयार आहे, त्यामुळे तुम्ही रिहर्सल सुरू करू शकता. आदीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्याने पायलच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाला, पायल, आपण आता त्या सीनची रिहर्सल करत नाही आहोत. आता त्या सीनची शेवटी रिहर्सल होणार आहे. आज आपण दुसऱ्या सीनची रिहर्सल करणार आहोत, जो तुला करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. पण सर, तुम्ही असा अचानक सीन का बदलला? आदीने पायलच्या मागे उभे असलेल्या आरवकडे पाहिलं आणि म्हणाला, मी नाही, आरवने त्या सीनची रिहर्सल सध्या तरी थांबवली आहे. पायल आश्चर्याने आदीकडे पाहू लागली. आदी हसत हसत म्हणाला, बरं पायल, काल तुझे मेजरमेंट होऊ शकले नाही, त्यामुळे तुझे कपडे अद्याप तयार नाहीत, म्हणून आजही तुला तुझ्या कपड्यांमध्येच काम चालवावे लागेल. तू तुझ्या मेकअप रूममध्ये जा. रिहर्सलसाठी तुला काय घालायचे आहे ते मी श्रुतीला सांगेन आणि आजची तुझी स्क्रिप्टही तुला पाठवीन. तू फटाफट तयार हो. सर, आता तुम्हा लोकांना माझ्यासाठी सीन बदलण्याची गरज नाही. मी कालचा सीन करायला तयार आहे आणि मी तुम्हाला वचन देते की आज नंतर तुम्हाला माझ्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही, पायल म्हणाली. आदी हसला आणि म्हणाला, पायल, तुला तो सीन करावा लागेल, कारण तो सीन या नाटकाचा सर्वात महत्त्वाचा सीन आहे आणि तो सीन या नाटकाची कथा पूर्णपणे बदलून टाकेल. पण यावेळी आपण तो सीन करू शकत नाही, कारण यावेळी तुझ्यात आणि आरवमध्ये काही बरोबर नाही. रोमॅन्टिक सीनमध्ये दोन अभिनेत्यांमध्ये उत्कृष्ट केमिस्ट्री आवश्यक असते, जी तुमच्या दोघांमध्ये नाही. आज जरी आम्ही तो सीन ओके केला तरी अंतिम परफॉर्मन्सच्या वेळी आम्ही प्रेक्षकांमध्ये आवश्यक ती भावना निर्माण करू शकणार नाही. त्यामुळे आता जेव्हा तुमच्या दोघांमध्ये चांगले बॉन्डिंग असेल तेव्हा सीनची रिहर्सल केली जाईल. तोपर्यंत त्या सीनची काळजी करण्याची गरज नाही. तू जा आणि पुढच्या सीनच्या रिहर्सलसाठी तयार हो जा. पायल अजूनही त्याच्याकडे एकटक पाहत होती. आदी पुन्हा म्हणाला, जा पायल, मी तुझ्यासाठी चांगली कॉफी पाठवतो, जा. पायलने हसण्याचा प्रयत्न केला आणि तिथून निघून गेली. ती निघून जाताच आदी आरवकडे आला आणि म्हणाला, आरव, आज पहिल्यांदा तू कोणासाठी तरी तुझी काम करण्याची पद्धत बदलली आहेस, नाहीतर तू हे सर्व कधीच कोणासाठी करत नाही. असे याआधीही अनेकदा घडले आहे, पण तू कलाकारांना बाहेरचा रस्ता दाखवलास. मग पायलवर ही मेहरबानी का? तू ना तिच्यावर प्रेम करतो ना तिला तुझी फ्रेंड मानतोस, मग तिच्यासाठी हे सगळं का करत आहेस? मी हे तिच्यासाठी नाही तर माझ्या नाटकासाठी करत आहे, आरव उद्धटपणे म्हणाला आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच आदी मनात म्हणाला, हा आयुष्यभर गाढवच राहणार. मी आणि आजी याला माणूस बनवण्याचा विनाकारण प्रयत्न करत आहे.
पायल तिच्या मेकअप रूममध्ये आली, काळजीत आरशासमोर बसली. आरव सरांनी असं का केलं माहीत नाही, पण मी काल रात्री त्यांना सांगितलं होतं की मी हा सीन नक्की करेन. मग त्यांनी सीन का बदलला? असे तर नाही की त्यांना माझी माफी मागायची आहे आणि माफी मागता येत नाही म्हणूनच ते माझ्यासाठी हे सगळं करत आहेत. नाही नाही पायल, तू विनाकारण त्यांच्यासाठी चांगला विचार करत आहेस. ते दुष्ट प्राणी जे काही करत आहेत त्यांच्या नाटकासाठी करत असावेत. दोन दिवसांपासून माझ्यामुळे त्यांची रिहर्सल थांबत होती आणि आता रिहर्सलमध्ये काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून त्यांनी हा सगळा निर्णय घेतला असेल. तसेही कालच त्यांनी आधी सरांना स्पष्टपणे सांगितले होते की त्यांचा आयुष्यात त्यांच्या आयुष्यात माझ्यासाठी काही जागा नाही, हे उघड आहे. त्यामुळे हे तर स्पष्ट आहे की आज त्यांनी जो घेतलेला निर्णय स्वतःच्या फायद्यासाठी आहे. पण मी त्यांचा विचार का करत आहे? मला तर त्यांच्यापासून दूर राहायचे आहे. पायल, भोलेबाबा तुला कितीही दुःख देत असतील, पण आज त्यांनी तुला मदत तर केली आहे. त्यामुळे आता तू तुझी रिहर्सल लवकर पूर्ण करू शकते. त्यामुळे आरव सरांचा विचार करणे थांबव आणि लवकरात लवकर हे नाटक संपव आणि राजदीप नावाचे वादळ तुझ्या आयुष्यात परत येण्यापूर्वी येथून निघून जा. जेव्हा श्रुती तिथे आली आणि म्हणाली, पायल, ही घे तुझी स्क्रिप्ट आणि पुढच्या सीनमध्येही तुला साडी घालावी लागेल. त्यामुळे तुला हवी असेल तर तू ही साडी बदलू शकतेस. तसे या सीनमध्ये नैना हिरव्या रंगाची साडी नेसणार आहे, त्यामुळे जर तुझ्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर ती घाल. माझ्याकडे हिरव्या रंगाची साडी नाही आणि माझ्या माहितीनुसार मी नाटकात हिरव्या रंगाची साडी नेसणार नाही, कारण जेव्हा आरव सर आणि आदी सर कॉस्ट्यूम सिलेक्ट करणार करत होते तेव्हा मी तिथेच होते. श्रुती हसत म्हणाली. पण पायल, माझ्याकडे जी तुझ्या कपड्यांची लिस्ट आली आहे त्यात तू एका सीनमध्ये हिरव्या रंगाची साडी नेसणार आहे आणि ही लिस्ट मला खुद्द आरव सरांनी दिली आहे. श्रुतीचे बोलणे ऐकून पायलला आठवले की जेव्हा एका साडीचे डिझाईन पाहून तिने ती साडी हिरव्या कलरमध्ये पसंत केली होती तेव्हा आरव आरवने हिरव्या रंगाला स्पष्ट नकार दिला होता. पायल हा सगळा विचार करत असताना श्रुतीने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, पायल, तुझ्याकडे हिरव्या रंगाची साडी नसेल तर तू कोणत्याही रंगाची साडी घालू शकतेस. तसेही सध्या आपण फक्त रिहर्सल करत आहोत. आरवचा विचार करत पायलने हळूच होकार दिला आणि निघू लागली. तेव्हा एक मुलगा खूप साऱ्या साड्या घेऊन तिथे आला. पायल आणि श्रुती दोघेही एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागल्या. श्रुती त्या मुलाला काही विचारणार होती तेव्हा तो मुलगा म्हणाला, आरव सरांनी या साड्या पायल मॅडमसाठी पाठवल्या आहेत.
श्रुतीच्या चेहऱ्यावर हसू उमटले, पण पायल साड्यांकडे पाहून आरवचा विचार करत होती. श्रुती हसली आणि त्या मुलाला thank you बोलून जायला सांगितले. श्रुतीने त्या साड्यांतून एक हिरव्या रंगाची साडी काढली आणि पायलला म्हणाली, पायल तू ही घाल, मी थोड्या वेळात येते. पायल हसण्याचा प्रयत्न करत हळूच हो म्हणाली. ती तिथून निघून जाताच पायल आरवचा विचार करू लागली. थोडा वेळ विचार करून ती चेंज करायला गेली. इकडे आरव पुढच्या सीनच्या रिहर्सलसाठी सेटअप करत होता, तेव्हा त्याचा फोन वाजू लागला. रागिणीचा नंबर बघून आरवच्या चेहऱ्यावर एक तिखट हसू उमटलं. त्याने आजूबाजूला पाहिले आणि बाजूला येऊन कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, मला माहीत होते की माझे उत्तर जाणून घेण्यासाठी तू मला नक्कीच कॉल करशील. रागिणीच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. ती बेडवर पडली आणि म्हणाली, नाही आरव, मी तुला उत्तर जाणून घेण्यासाठी फोन केला नाही, कारण मला उत्तर आधीच माहीत आहे. कारण यायला तर तुला कोणत्याही परिस्थितीत लागेलच, मग ते तुझ्या स्वेच्छेने किंवा बळजबरीने. आरव एका खांबाजवळ आला आणि त्या खांबाला टेकून म्हणाला, बरोबर आहेस रागिणी, मला यावे लागेल, कारण तू माझ्याकडे तुला भेटण्याशिवाय दुसरा पर्याय ठेवला नाहीस. बोल, मी तुझ्यासाठी काय गिफ्ट आणू? रागिणी आनंदाने उठून बसली आणि म्हणाली, क्या बात है आरव, आजही तू गिफ्टशिवाय मला भेटायला येत नाहीस हे जाणून आनंद झाला. माझ्या आयुष्यात अशी काही माणसं आहेत रागिणी, ज्यांना मी कधीच विसरू शकत नाही आणि तू त्यांच्यापैकी एक आहेस. आणि मी तुझ्यासोबत माझ्या आयुष्यातील काही सुंदर क्षण घालवल्यानंतर तुला विसरण्याचा प्रश्नच येत नाही. मी तुला खूप चांगले ओळखतो. तुला माझे रिकाम्या हाताने भेटायला येणे आवडत नाही, म्हणून मी आज तुझ्यासाठी काय गिफ्ट आणू? आरवने विचारलं. आज बस तू मला भेटायला ये आरव, मला माझे गिफ्ट आपोआप मिळेल, रागिणी म्हणाली. आरवला तिच्यावर खूप राग येत होता, पण तो रागावर नियंत्रण ठेवत म्हणाला, जितकी आतुर तू आहेस मला भेटायला, त्यापेक्षा मी तुला भेटायला जास्त आतुर आहे, त्यामुळे मी वेळेवर पोहोचेन. असे म्हणत आरवने कॉल डिस्कनेक्ट केला आणि तिखट हसत तिथून जाऊ लागला. तर त्याची नजर मेकअप रूमच्या बाहेर उभ्या असलेल्या पायलवर पडली, जिने आरवचे सगळे बोलणे ऐकले होते. पण पायल त्या ग्रीन साडीत इतकी सुंदर दिसत होती की आरवची नजर तिच्या चेहऱ्यावर थांबली. पायल आरवकडे बघत मनात म्हणाली, अरे भोले बाबा, यांना काही लाजबीज आहे की नाही? त्यांच्या एक्स गर्लफ्रेंडला भेटायला चालले आहेत आणि हेही विसरले आहेत की ती त्यांच्या शत्रूची सून आहे. आपल्या रागावर तर यांना नियंत्रण ठेवता येत नाही. तिथे जाऊन यांनी काही असे करू नये ज्यामुळे ते अडचणीत येऊ शकतात. तेवढ्यात पायलची नजर हळूहळू तिच्याकडे येणाऱ्या आरववर पडली. पायलला पाहताच आरवचे भान हरपले, कारण तो विचार न करता तिच्या दिशेने जाऊ लागला. फिक्कट गुलाबी लिपस्टिक, डोळ्यात गडद काजळ, कानात हिरव्या रंगाच्या हिरव्या रंगाचे मोत्याचे मोठे झुमके पायलच्या सौंदर्यात भर घालत होते. पायलचे लांबसडक मोकळे केस तिच्या कमरेवर आले होते. तिचे काही केस उडून पुन्हा पुन्हा चेहऱ्याला स्पर्श करत होते. पायल आरवकडे पाहण्याचे टाळत ती पुन्हा पुन्हा तिचे केस चेहऱ्यावरून काढून माग कानामागे ठेवत होती. पायलने तिच्या आजूबाजूला पाहिलं तर सगळे आपापल्या कामात व्यस्त होते. पायलचे हृदय वेगाने धडधडायला लागले आणि ती घाबरून हळूहळू तिची पावले मागे घेऊ लागली. मागं जाताना ती भिंतीला टेकली. तेवढ्यात आरव तिच्याजवळ आला. पायल त्याच्याकडे न बघता बाजूने जाऊ लागली, पण तिच्याकडे बघत आरवने त्याचा तळहात भिंतीवर ठेवला. पायलने पलीकडून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा आरवने आपला तळहात तिथेही भिंतीवर ठेवला. पायलने नजर वर करून आरवकडे बघितले तेव्हा आरव म्हणाला, तू एकदा माझे ऐकलेस तर तुझे सौंदर्य कमी होणार नाही, नक्कीच होईल. कारण नेहमीप्रमाणे तुम्ही असे शब्द बोलाल जे माझ्या हृदयावर बाणासारखे टोचतील आणि मला इतक्या वेदना होईल की त्या माझ्या डोळ्यातून अश्रू बनून बाहेर येतील आणि माझा मेकअप खराब होईल. पायल आरवकडे न पाहता बोलली. पायलच्या झुकलेल्या पापण्यांकडे बघत आरव हळूच म्हणाला, एकदा माझा ऐक पायल, मी वचन देतो की मी असं काही बोलणार नाही ज्यामुळे तुला थोडासाही त्रास होईल. पायलने लगेच नजर वर करून आरवकडे बघितले, पण काही बोलली नाही. आरवसुद्धा तिच्या डोळ्यात बघत होता. सगळं विसरून दोघेही एकमेकांकडे बघत होते. आरवला पायलला काहीतरी आरव पायलला काहीतरी बोलणार तेवढा सूरज तिथे आला आणि म्हणाला, सर, सर्व काही रेडी आहे. सर्वजण तुमच्या दोघांची वाट पाहत आहेत. आरवने ताबडतोब भिंतीवरून हात काढला आणि म्हणाला, तू जा, आम्ही येतोय. सूरजने होकार दिला आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच आरव पुन्हा पायलला बोलायला वळला, पण पायलही तिथून निघून गेली. तिला जाताना बघून आरव म्हणाला, एवढ्या अडचणीनंतर तू मला काही बोलायची संधी दिली होती पायल, पण कदाचित देवालाच मला तुझी क्षमा इतक्या सहजासहजी मिळावी असे वाटत नाही. असं म्हणत आरवही पायलच्या मागे गेला. रिहर्सलसाठी दोघेही आपापल्या ठिकाणी तयार झाले होते. पायलने नजर फिरवली तर रिहर्सलसाठी सुंदर सेटअप लावला होता. ते पाहून पायलच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले. तिच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून आरवनेही इकडे तिकडे पाहिलं आणि मग विचारात पडला. तेवढ्यात आधी तिथे आला आणि पायलला विचारलं, पायल, तू डायलॉग वाचले असतील, मी तुला सीन समजावून सांगतो. पायलने आरवकडे बघून मान हलवली. तिला समजावताना आधी म्हणाला, पायल, या सीनमध्ये राजने नैनासाठी एक सुंदर डेट प्लॅन केला आहे. त्याने तिथे नैनाला जे आवडते ते सर्व अरेंज केले आहे. पण नैना राजला हे सांगण्यासाठी तिथे आली आहे की तिने ऋषीसोबत कॉन्ट्रॅक्ट साईन केले आहे आणि ती त्याला सोडून ऋषीसोबत दीड वर्षांसाठी वर्ल्ड टूरवर जात आहे. या गोष्टींवरून दोघांमध्ये वाद पण होतात आणि रोमॅन्स पण. आरव या नाटकाचा डायरेक्टर आहे, तर तो तुला समजावून सांगेल की हा सीन कसा करायचा आहे. तुम्ही दोघं आपापसात डिस्कस करा, तोपर्यंत मी लाईटची व्यवस्था तपासून परत येतो.
पायल काही बोलायच्या आधीच आदी तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलने नजर वर करून आरवकडे पाहिले. आरवने पुन्हा पायलच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकले. पायलने नजर फिरवून तिच्या दोन्ही बाजूला पाहिले आणि मग आरवकडे पाहू लागली. तिचं हृदय पुन्हा जोरात धडधडायला लागलं. तेव्हा आरव म्हणाला, राज इथे हसत हसत नैनाच्या आवडीचे फ्लावर टेबलावर ठेवत असेल, तेव्हा समोरून तू म्हणजेच नैना तिथे येशील. हे बघून राजच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू उमललं. पण आजूबाजूला एवढी सुंदर सजावट पाहून नैना उदास झाली, कारण तिने ऋषीसोबत जायचं ठरवलंय हे राजला कसं सांगायचं या गोंधळात ती होती. जसे जसे नैना जवळ येते तसे तसे त्यांच्यात काही रोमॅन्स होतो आणि मग राज गुडघे टेकून नैनाला लग्नासाठी प्रपोज करतो. पण नैनाने त्याच्याशी लग्न करण्यास नकार दिला आणि त्याला सत्य सांगितले. तू सीन आणि डायलॉग वाचलेच असतील, त्यामुळे हा सीन कसा करायचा हे तुला आता समजले असेल. जर तुला काही समस्या असेल तर मी आहे तुझ्या मदतीसाठी तिथे. मी तुला आणखी पाच मिनिटे देतो. हा सीन नीट समजून घे, कारण आज आपल्याला तीन सीनची रिहर्सल करायची आहे आणि कोणत्याही कारणाने रिहर्सल आज थांबू नये असे मला वाटते. पायल आरवकडे एकटक पाहू लागली आणि मग तिची नजर खाली करून म्हणाली, मी पुरेपूर प्रयत्न करेन की आता तुम्हाला माझ्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. आरव आणि पायल पुन्हा एकमेकांकडे पाहू लागले. तेव्हाच अचानक सूरजने आवाज तपासण्यासाठी साऊंड सिस्टीम चालू केली आणि दोघांनाही धक्काच बसला. आजूबाजूला बघून पायलला कसे तरीच वाटले आणि मग तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरवही हसत तिथे ठेवलेल्या खुर्चीवर बसला आणि त्याचे डायलॉग वाचू लागला. तेव्हाच त्याच्या फोन त्याच्या फोनची बेल रिंग रिंग वाजू लागली. अनोळखी नंबर दिसताच त्याने आजूबाजूला नजर टाकली. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त होता. त्याने लगेच फोन घेतला आणि म्हणाला, मी दोन तासांपासून तुमच्या कॉलची वाट पाहत आहे. मला माफ करा मिस्टर राठोड, गेल्या दोन तासात मला तुम्हाला कॉल करण्याचा एक मिनिटही संधी मिळाली नाही. मी वॉशरूममध्ये येऊन तुम्हाला कॉल करतोय. पलीकडून आवाज आला. काही मिळालं का तिथून? पलीकडून आवाज आला, पैसे आणि दागिन्यांचा ढीग लागला आहे. पैसे मोजण्यासाठी मशीन मागवाव्या लागल्यात. आरवच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले आणि तो हसत म्हणाला, मला अर्जुन शेखावतच्या संपत्तीत तितका रस नाही जितका मला त्याच्या घरातून सापडलेल्या मालमत्तेच्या कागदपत्रांमध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे ते माहीत आहे ना? हो, मला चांगलं माहीत आहे, पण तुमचे काम खूप जोखमीचे आहे. मला माझी नोकरीही गमावू लागू शकते. दुसऱ्या बाजूचा अधिकारी म्हणाला. आरव पुन्हा हसला आणि म्हणाला, हे काम जोखमीचे आहे, त्यामुळे या कामासाठी तुम्हाला तुम्ही मागितलेले पैसे मिळणार आहेत. आणि राहिला प्रश्न नोकरीचा, तर तुम्हाला त्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. ना तुमची नोकरी गमवावी लागणार आहे, ना कोणाला काही कळणार आहे की तुम्ही माझ्यासाठी काम करत आहात. तुम्हाला फक्त कागदपत्रे पाहताना खिशातील पेन दाबायचे आहे. त्या पेनवर तसेच माझ्या लॅपटॉपवर सर्व काही आपोआप रेकॉर्ड होईल. बाकीचे काम मी स्वतः करेन. ठीक आहे? तुमचे काम होईल, कारण सगळे पेपर माझ्या हातात आहेत.
पण मला वाटते अर्जुन शेखावत आणि कबीर शेखावत यांनी घरापेक्षा ऑफिसमध्ये जास्त महत्त्वाचे पेपर ठेवले असतील. आरवने पुन्हा आजूबाजूला पाहिलं आणि म्हणाला, तुम्ही तिकडे सांभाळा. शेखावत एम्पायरच्या ऑफिसमध्ये मी स्वतः पाहिल. ठीक आहे. ऑफिसरने हे सांगताच आरवने कॉल डिस्कनेक्ट केला आणि मनात म्हणाला, एकदा माझ्या हातात शेखावत साम्राज्याचे पेपर्स येऊ देत, त्यानंतर मी ते करेन जे अर्जुन शेखावत यांनी स्वप्नातही विचार केला नसेल. तेवढ्यात आधी तिथे आला आणि म्हणाला, आरव, रिहर्सल सुरू करू. तू तुझी पोझिशन घे, मी पायलला बोलावून येतो. आरवने हळूच मान हलवली आणि जागेवर उभा राहिला. त्याने तिथल्या सजवलेल्या टेबलाकडे पाहिलं आणि श्रुतीला म्हणाला, श्रुती, मी तुला फोनवर लाल गुलाब आणायला सांगितलं होतं, कुठे आहे ते? ओ हो, सॉरी सर, फुलं मेकअप रूममध्ये ठेवली आहेत, मी आत्ताच आणते. श्रुती असं बोलून पटकन मेकअप रूममध्ये गेली. इकडे यशोदा तिच्या खोलीत चिंतेत फिरत होती. तेवढ्यात शीलाने तिचे औषध आणले आणि म्हणाली, आजी, हे तुमचे औषध आहे, लवकर खा, नाहीतर पायल दीदीला कळले की मी तुम्हाला औषध वेळेवर दिले नाही तर ती मला खूप ओरडेल. यशोदाच्या चेहऱ्यावर हसू उमटले, पण काही क्षणानंतर त्या हास्याचे दुःखात रूपांतर झाले. त्यांनी औषध घेऊन ते खाल्ले. शीला त्यांच्या जवळ बसली आणि विचारले, आजी, तुम्हाला असे वाटते ना की आता पायल दीदी पुन्हा कधीही हे घर सोडून जाऊ नये? आरव भैयाची वधू म्हणून तिने नेहमी या घरात राहावे. यशोदा उठली आणि म्हणाली, होय बेटा, मला हेच हवे आहे. पण काल रात्री जे काही झाले त्यानंतर मला असे वाटते की मी अडचणींनी भरलेल्या प्रवासाला निघाले आहे. मी कधी त्या स्थानी पोचू शकेल की नाही हे मलाच काय पण कोणालाच माहीत नाही. असं बोलू नका आजी, माझं मन सांगते की एक दिवस आपलं हे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. शीलाने असे म्हणताच तिच्याकडे आश्चर्याने बघत यशोदाने विचारलं, माझ्यासारखं तुलाही असंच वाटतंय ना की आरव आणि पायल एकत्र यावे? हो आजी, कारण मला पण वाटते की पायल दीदी ही आरव भैयासाठी परफेक्ट मुलगी आहे. ती एकदम आरव भैयासारखीच आहे, रागीट आणि जिद्दी. म्हणूनच आरव भैयाचा कंट्रोल चालत नाही तिच्यावर, हो ना? शीला हे बोलताच यशोदा हसायला लागली. ती हसत म्हणाली, तू बरोबर आहेस बेटा, पायल आरवसारखीच आहे आणि त्यामुळेच ती त्याच्यासमोर खंबीरपणे उभी राहते आणि आरवची इच्छा असूनही तो तिच्यावर दादागिरी करू शकत नाही. आणि ती पायलच आहे ज्यामुळे आरवला त्याच्या चुकीची जाणीव होऊ लागली आहे. कालपासून तो तिची माफी मागण्यासाठी बेचैन आहे. जर त्याने आता पायलची माफी मागितली ना शीला, तो पुन्हा पायलला कधीच दुखावणार नाही आणि हे त्याचे पायलकडं आणि हे त्याचे पायलकडे पहिले पाऊल असेल. शीलाने यशोदाचा तळहात धरला आणि म्हणाली, हे नक्की होईल आजी, कारण तुम्हाला माहीत आहे का, पायल दीदी देखील भैयाची खूप काळजी घेते. काल रात्री तिला भैयाचा खूप राग आला होता, पण तरीही तिने भैयासाठी त्यांच्या आवडीचे जेवण स्वतःच्या हाताने बनवले होते. भैयाने तर स्पष्ट सांगितलं होतं की त्यांना भूक नाही. इतकंच नाही, काल रात्री भैयाला जखम झाली होती तर दीदीने त्याच्या हातावर औषधही लावलं होतं.
ती मनाने खूप चांगली आहे आणि तिचा हाच चांगुलपणा भैयालाही आकर्षित करत आहे. तुम्ही पाहाल, तो दिवस लवकरच येणार आहे जेव्हा आरव भैया तिच्यावर प्रेम करू लागेल आणि भैयाला तिच्याशिवाय जगणे अशक्य होईल. हे ऐकून यशोदाने शीलाच्या गालाला अतिशय प्रेमाने स्पर्श केला. इकडे आरव आणि पायल दोघेही रिहर्सलसाठी आले होते. त्याने आधीला अंगठा दाखवत तो तयार असल्याचे सूचित केले. राज बनलेला आरव नैना येण्याची वाट पाहत होता. त्याने नैनासाठी स्वतःच्या हाताने सगळी अरेंजमेंट केली होती. त्याने टेबलावर ठेवलेली मेणबत्ती पेटवली आणि मग तिथे ठेवलेली अंगठी उचलली आणि तिच्याकडे पाहून हसत म्हणाला, नैना, तू माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर एहसास बनून आली आहेस. अशी भावना जिच्या सावलीत मी माझे संपूर्ण आयुष्य हसत खेळत घालवू शकेन. आपल्यातील अंतर फार पूर्वीच नाहीसे झाले असले तरी मला तुला लग्न नावाच्या बंधनात बांधायचे आहे, जिथे तुला माझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तू आयुष्यभर माझ्या सोबत राह, सो माझी सोबती म्हणून माझ्यासोबत माझ्याबरोबर चालशील आणि माझ्यापासून कधीही दूर जाऊ नकोस. आज ही अंगठी घालून मी तुला लग्नासाठी प्रपोज करणार आहे. मला ही रात्र आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर स्मृती बनवायची आहे. त्याबद्दल विचार करून आपल्या चेहऱ्यावर नेहमी हसू येईल. लवकर ये नैना, आता मी वाट पाहू शकत नाही. प्लीज प्लीज लवकर ये. राज एवढंच बोलला होता की त्याची नजर समोरून येणाऱ्या नैनावर पडली. हिरवी साडी नेसलेली नैना हळूहळू राजकडे येत होती. तिला पाहताच राजच्या चेहऱ्यावर हसू उमटले. राजही हळूहळू नैनाकडे जाऊ लागला. नैनाच्या जवळ येताच त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, तू साडी नेसतेस तेव्हा खूप सुंदर दिसतेस. या रेड कार्पेटवर तू चालत आली होतीस तेव्हा असं वाटत होतं की एक सुंदर परी माझ्या हृदयात उतरते. नैनाच्या उदास चेहऱ्यावर हलके हसू उमटले आणि ती राजकडे अतिशय प्रेमाने पाहू लागली. राज तिच्या जवळ येऊन तिच्या मागे उभा राहिला. त्याने नैनाला मागून आपल्या मिठीत घेतल्यावर नैनाने स्वतःवर नियंत्रण ठेवण्यासाठी डोळे मिटले. मग राजने विचारले, नैना, तुला ही सगळी सजावट कशी वाटली? राज, कल्पनेपेक्षाही सुंदर आहे, नैना तिरकस नजरेने राजकडे पाहत म्हणाली. नैनाच्या डोळ्यात बघत राजने तिचं एक मनगट पकडून तिला वळवलं आणि तिला जवळ घेतलं. नैना राजच्या अगदी जवळ आली होती. जेव्हा राजने नैनाच्या कपाळाचे अत्यंत प्रेमाने चुंबन घेतले तेव्हा नैनाचे डोळे भरून आले. तिनेही खूप प्रेमाने राजच्या चेहऱ्याला तिच्या दोन्ही हातांनी स्पर्श केला आणि त्याच्याकडे बघू लागली. जणू काही ती आयुष्यात कधीच राजच्या इतक्या जवळ येऊ शकणार नाही किंवा त्याला स्पर्श करू शकणार नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला रडताना पाहून राजने तिच्या गालाच्या त्या भागाचे अतिशय प्रेमाने चुंबन घेतले जिथे नैनाचे अश्रू मोत्यासारखे चमकत होते.
नयना त्याच्या मिठीत गेली. राजनेही तिला मिठीत घेतले. मग सूरज हळूच श्रुतीला म्हणाला, what a chemistry. Shruti, तुला वाटत नाही का की जेव्हाही आरव सर आणि पायल रोमॅन्टिक सीन करतात तेव्हा त्यांच्यात काहीतरी खोल दडलेले आहे असे वाटते? जणू ते एकमेकांवर खरंच खूप प्रेम करतात. वाटते तर असेच सूरज, पण आपण दोघेही आरव सरांना चांगले ओळखत आहे. प्रेम, इश्क, मोहब्बत या शब्दांशी त्यांचा संबंध फक्त पडद्यापुरता मर्यादित आहे आणि वास्तविक जीवनात ते या सर्वांपासून कोसो दूर आहे. त्यांचं पायलवर नाही तर त्यांच्या कामावर प्रेम आहे. ते त्यांचं काम पूर्ण झोकून देऊन करतात. श्रुती आरव आणि पायलकडे बघत म्हणाली. सूरजनेही त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, या you are right. मग राजने नयनाकडे बघितले आणि तिला आपल्या मिठीत उचलून पुढे जाऊ लागला. नयना डोळे न मिचकवता त्याच्याकडे खूप प्रेमाने बघत होती. राज काही पावले चालल्यावर नयनाला खाली ठेवत म्हणाला, नयना इथेच उभी राहा, मी आत्ता येतो. नयना काहीतरी बोलते त्याआधी राज तिथून धावत गेला. तो निघून जाताच नयनाने डोळे मिटले. तिच्या बंद डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने स्वतःवर नियंत्रण ठेवून डोळे उघडले आणि म्हणाली, हे भोलेनाथ, मी राजला जे सांगायला आले आहे ते ऐकल्यानंतर राज पूर्ण तुटून जाईल. प्लीज त्यांना सांभाळा आणि मला त्यांच्यासमोर स्वतःला सांभाळण्याची हिंमत द्या. नयना स्वतःवर नियंत्रण ठेवत राजला काहीतरी बोलायला गेली. पुढे जात असताना तिच्यावर फुलांचा वर्षाव होऊ लागला. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.